या महाराष्ट्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि गेले दहा वर्षापासून या देशामध्ये जे भारतीय जनता पार्टी प्रणित नरेंद्र मोदी हे टोपण नाव देऊन जे वारूळ झालेलं होतं आणि ज्यांचं ज्यांचा नारा होता चारसो पार आणि ज्यांचा नारा होता आत्मनिर्भर आणि आत्मनिर्भरच्या जागी कोंबड्या घेऊन सरकार त्यानं स्थापन केलेले नरेंद्र मोदी यांना जाग आणण्यासाठी या सोलापूर शहरामध्ये जे वाहतूक संयुक्त संघटनेनं सर्वसामान्य वंचित गरीब असा जो माझा रिक्षा चालक बांधव आहे यांच्या न्याय हक्कासाठी ही जी आंदोलनाची दिशा या ठिकाणी ठरवण्यात आली, या अशा ऐतिहासिक कार्यक्रमाला या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेश अध्यक्ष आमचे बंधू रियाजभाई सय्यदजी, तसेच या व्यासपीठावर उपस्थित असलेले अनेक संघटनेचे या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित आहेत, सन्माननीय खानसाहेब आणि पुण्यावरून खास करून या संघटनेला आणि या सोलापूर शहरातील रिक्षा चालक बांधवांना मार्गदर्शन करण्यासाठी जे वाहतूक महासंघाचे आरोग्य प्रमुख ज्यांनी अत्यंत तळमळीने या ठिकाणी त्यांचा विचार मांडलं ते आमचे बंधू, त्याचबरोबर या उपोषणस्थळी सोलापूर शहरातील अनेक रिक्षा संघटना चालकांचे जे संघटनेचे प्रमुख आहेत असे अनेक वेगवेगळ्या संघटनेच्या प्रमुखांनी या ठिकाणी वाहतूक महासंघाला पाठिंबा दे देण्यासाठी उपस्थित सर्व माझे बांधव रिक्षा चालक आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मित्रांनो.